नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या कार्यालयावर आहोत. लक्ष्मण पवार यांचे मोठे बंधू बाळराजे दादा पवार यांचा एकवीस डिसेंबर रोजी गेवराई शहरामध्येच नव्हे तर गेवराई मतदारसंघामध्ये भव्य दिशे भव्य दिव्य असं वाढदिवसाचं आयोजन केलं आहे. आणि आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष दादासाहेब गिरी आहेत. दादासाहेब गिरी पवार घराण्याचे एक सदस्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. आपण त्यांच्याकडं कशा प्रकारे वाढदिवस साजरा करणार आहेत, काय काय उपक्रम राबविणार आहेत आणि वाढदिवस साजरा करण्यामागचं काय कारण आहे, आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, आपला परिचय सांगा अगोदर.
दादासाहेब गिरी, माजी उपनगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा माजी जिल्हा उपाध्यक्ष.
दादा, एकवीस तारखेला बाळराजे दादा पवारांचा वाढदिवसाचं आयोजन केलं आहे. या वाढदिवसानिमित्त आपण काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
स्वच्छ गेवराई सुंदर गेवराई हे जे स्वप्न या गेवराईकरांना दाखवलं होतं आदरणीय बाळराजदादा पवार यांनी वीस वर्षापूर्वी, आज ते प्रत्यक्षात साकार झालेलं आहे गेवराई शहरापुरतं. आणि स्वच्छ गेवराई सुंदर गेवराईचे जनक, गेवराई विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते लोकनेते आदरणीय बाळराजदादा पवार यांचा एकवीस डिसेंबर रोजी वाढदिवस आहे. आणि असा गेल्या सातत्याने पंचवीस वर्षापासून या गेवराई शहरामध्ये हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होतच असतो. यावर्षी तो आम्हा आम्ही उत्साहात साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. कारण गेले पंचवीस वर्षे दादा आमच्यासोबत नाही आहेत, काही कारणास्तव ते लांब आहेत. पण ते ज्यावेळेस सोबत असू नाही तर नसू, पण गेवराई शहरातील जनता त्यांच्यावर एवढे प्रेम करते की आज तुम्ही गेवराई शहरामध्ये प्रत्येक एकवीस डिसेंबरला याच पद्धतीने कार्यक्रम घेतले जातात. आणि याही एकवीस डिसेंबरला आम्ही पुन्हा एकदा दादाच्या आठवणीत पुन्हा एकदा गेवराई शहराला करून देण्यासाठी आणि उत्साहात कार्यकर्त्याला जे विधानसभेच्या निमित्तानं जी मरगळ आली ती मरगळ बी या निमित्तानं आम्ही काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पुन्हा एकदा गेवराई तालुक्याच्या पवार कुटुंबाला या गेवराई मतदारसंघामध्ये या जनतेच्या सेवेत उभा उभा राहिलं पाहिजे ही आम्हा सर्व कार्यकर्त्याची भावना आहे. आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते कशाचा विचार न करता यापुढे बाळराजे पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि अण्णाच्या मार्गदर्शनाखाली गेवराई मतदारसंघाच्या विकासासाठी आणि विविध प्रश्नासाठी सदैव जनतेच्या सेवेत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि वाढदिवसानिमित्त आम्ही गेवराई शहरामध्ये एक मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक यांनी ते आयोजन केलेलं आहे. त्याचं ठिकाण हे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं जे शॉपिंग सेंटर आहे त्या ठिकाणी रक्तदान शिबिर.
स्वच्छ गेवराई सुंदर गेवराईचे जनक आदरणीय लोकनेते माननीय बाळराजे दादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दादासाहेब गिरी, माजी उपनगराध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टी बीड जिल्ह्याचे उपाध्यक्ष.
शिबिर आणि आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं आहे. मी मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या जनतेला, शहरातल्या जनतेला आव्हान करणार आहे की त्या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा आणि रक्तदान करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं ही मी आपणाला सर्वांना विनंती करत आहे. तसेच गेवराई तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी आमचं प्रत्येक गावामध्ये शालेय साहित्य वाटप करण्याचं एक नियोजन आहे. त्याचप्रमाणे मूकबधीर शाळा असेल ढोबळे साहेबाची किंवा आपले अनाथालय असेल, या ठिकाणी मूकबधीर शाळेमध्ये नितीन शेटे हे का कार्यक्रमाचं आयोजन करणार आहेत आणि अनाथालयामध्ये आनंद सुतार, अमन सुतार यांच्या वतीनं त्या ठिकाणी शालेय साहित्य वाटप आणि भोजनाचा लाभ त्या विद्यार्थ्यांना अनाथालयात ते करण्याचं त्यांचं नियोजन आनंद सुतार आणि अमन सुतार हे करत आहेत. तसेच प्रत्येक ठिकाणी गेवराई शहरातल्या प्रत्येक वार्डामध्ये कार्यक्रमाचं आयोजन आहे. भगवान नगर, गजानन नगर या ठिकाणी डस्टबिनचं वाटप आमचे बबन जाधव, माऊली डेंगळे हे करणार आहेत. अनेक कार्यकर्ते आहेत. तर या सर्वांच्या सहयोगातून हे कार्यक्रम होणार आहे. आणि जे ड आरोग्य शिबिराचं जे हे केलं आहे ते डॉक्टरचं नाव सांगू ना पुन्हा. आरोग्य शिबिराचं जे आयोजन करण्यात आलं आहे यामध्ये doctor Suraj Kothawale, doctor Dhananjay Mane, doctor Deepak Phatak, doctor Prashant Gaikwad, doctor Vishal Pawar आणि डॉक्टर आनंद मोटे यांनी या ठिकाणी आम्हाला वेळ देण्याचं आणि योगदान देण्याचं या ठिकाणी सांगि सांगितलेलं आहे. आणि यांच्या निगराणीमध्ये त्या ठिकाणी आरोग्य तपासणी, रक भव्य रक्तदान शिबिर, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, हृदयरोग तपासणी आणि गरजेनुसार ज्या आपल्याला तपासण्या करणं आवश्यक वाटतात त्या गरजेनुसार ई सी जी तपासणी असं त्या ठिकाणी आमचं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. या कार्यक्रमाचं आयोजन भगवानराव जिजा घुंबार्डे आणि नगराध्यक्ष सुशील रौंदाळ यांच्या माध्यमातून सर्व आमचे नगरसेवक त्या ठिकाणी करणार आहेत. तरी नागरिकांनी लाभ घ्यावा.
एकवीस डिसेंबर या दिवशी जो वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त जे असं भव्य दिव्य सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं आहे, यामध्ये काय कमिटीचं आयोजन केलं आहे का आपण?
म्हणजे कमिटी आहेत ना, त्यांच्यात आता सगळ्याचेच नावं सांगण्यापेक्षा आम्ही जे ज्यांना कोणाला काय समजा कार्यक्रम घ्यायचा असेल किंवा करण्याचं त्याचं नियोजन असेल, त्याला जर नोंद करायची असेल तर संजय इंगळे, श्रीराम घाटूळ, आमचे इमूभाई पठाण आहेत, आरोग्याचं जे काम बघते ते इमूभाई पठाण आहेत. ज्या रुग्णांना आपल्याला त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे त्यांनी इम्रान पठाणकडे आपली नोंद करावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
त्याचबरोबर या ठिकाणी लक्ष्मण चव्हाण आहेत, ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, एकवीस तारखेला दादांचा वाढदिवस आहे, खूप असे उपक्रम राबविलेले आहेत, काय याविषयी काय सांगणार आहात आपण?
खरं म्हणलं तर एकवीस तारीख ही आमच्यासाठी दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीने एकवीस तारीख आम्ही साजरी करतो. कारण की आमचे दैवत आदरणीय बाळराजदादा पवार यांचा वाढदिवस एकवीस तारखेला असल्यामुळे गेवराई शहरातच नव्हे तर गेवराई तालुक्यामध्ये विविध उपक्रमा क्रमाने जे काही समजा समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात येतात आणि समाजाला उपयोगी पडणारे जे कार्यक्रम असतात ते बाळराजदादा पवार आणि पवार कुटुंबाचे जे काही लक्ष्मण अण्णा आणि पवार कुटुंब यांचं पहिल्यापासून संदेश आहे कार्यकर्त्यांना की जे काही इतर खर्च करायचं ते समाजा उपयोगी येईल ह्या पद्धतीने वाढदिवसाच्या निमित्तानं साजरा करण्यात यावा. आणि आपण म्हणजे गेल्या बऱ्याच वर्षापासून बाळराजदादाचा वाढदिवस हे एक सामाजिक उपक्रमांनीच घेण्यात येतो. आतापर्यंत विविध माध्यमातून समाजाला जसं आरोग्य शिबिर आहेत, रक्तदान शिबिर आहेत, शहरामध्ये डस्टबिनचं वाटप वगैरे आहेत, ऊसतोड कामगारांना ब्लँकेट वगैरे वाट वाटप होतो किंवा मूकबधीर शाळेला म्हणजे भोजन वगैरे किंवा तिथं ब्लँकेट जर्किंगचं वगैरे हे असं अनेक माध्यमातून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे समाजाला उपयोगी पडेल असं वाढदिवस साजरा करण्यात येतो.
बरं, तुम्ही आता एक त्यांच्या कोर कमिटीमध्ये सदस्य असतात, तुमच्याकडे जिल्हा अध्यक्षपद आहे, तुम्ही काय असं उपक्रम राबविणार आहात का? स्वतःचं काय आयोजन केलं आहे का?
हा, ऊसतोड कामगार मी बऱ्याच वर्षापासून नाही का ऊसतोड कामगारांना ब्लँकेट वगैरे वाटप करतो होतो आम्ही. ब्लँकेट वाटप असो किंवा मग त्यांना एक धान्याची किट एक वाटप करतो आम्ही. तर आज ह्या वेळेस आम्ही ब्लँकेट वाटपाचं नियोजन केलेलं आहे.
किती वाटणार ब्लँकेट, किती वाटप करणार?
एकशे एक.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष तथा पवार घराण्याचे सदस्य म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं असे दादासाहेब गिरी यांनी जो एकवीस डिसेंबर रोजी बाळराजे दादा पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होणार आहे आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कोर कमिटी त्यांनी नेमल्या आहेत. हा वाढदिवस फक्त गेवराई शहराच्या मर्यादित न राहता गेवराई मतदारसंघामध्ये त्यांचे दादांवर जे प्रेम करणारे हितचिंतक आहेत त्यांच्या वतीने विविध उपक्रम राबवून हा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला दादासाहेब गिरी यांनी दिलेली आहे. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब आमच्या कॅम.